नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या snake catcher JK या यूट्यूब चॅनलमध्ये. आपले माणकिवली गावचे मित्र रोहन गायकर यांचा मला कॉल आलं, त्यांच्या कारखान्यामध्ये एक साप आढळला आहे. सो आपण लगेच तिथे पोहोचलो आणि पाहिलं तर इंडियन स्पेक्टॅकल कोबरा, म्हणजे मराठी भाषेमध्ये याला भारतीय नाग म्हणतात आणि गावठी भाषेमध्ये पांढरा म्हणतात. सो हा साप आपल्याला आढळला आहे आणि त्याला आपण लगेच रेस्क्यू का करायला आलो आहे. कोणतं साप आहे आणि कसं रेस्क्यू करतो हे पाहण्यासाठी इथे मुलं जमली आहेत. आता आपण त्याला जरा सावळीमध्ये घेऊन चाललो आहोत आणि सावळीमध्ये नेऊन त्याला आपण बरणीमध्ये भरणार आहोत. परंतु त्याने एक बेडूक खाल्ला होता, सो त्याच्यामुळे तो ड्रमाखाली शांत बसला होता, कारण तो बेडूक खाऊन बसला होता म्हणून. आता अगोदर आपण त्याला जो बेडूक खाल्ला आहे तो का काढायला लावणार आहोत, कारण नाहीतर मग बरणीत भरल्यानंतर तो लगेच बेडूक बाहेर काढेल. सो आपण आता त्याला बेडूक काढायला अगोदर बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि ते केल्यानंतर मग आपण त्याला बरणीमध्ये भरणार आहोत. सो बघा आता तो बेडूक काढतोय आणि हे काढल्यानंतर मग आपण त्याला बरणीमध्ये भरणार आणि सुरक्षित जंगलामध्ये सोडायला जाणार आहोत. बघा आता तो काढल्यानंतर थोडा ॲग्रेसिव्ह झाला आहे. आता आपण त्याला चांगल्या प्रकारे बरणीमध्ये भरणार आहोत आणि बरणीत भरल्यानंतर त्याला आपण जंगलामध्ये नेऊन रिलीज करणार आहोत. फायनली आपण याला बरणीमध्ये भरलेलं आहे आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.